हजार चारशे आमच्या सीआरपी महिला भगिनींना हा मोबाईल बक्षीस म्हणून देणार आहे. मी मोफत असा शब्दप्रयोग कधी केला नाही, सहकार्य म्हणून कधी केला नाही. तुम्ही जे काम करताय त्याचं बक्षीस म्हणून दोन हजार चारशे महिलांना मोबाईल देणारा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या B M C guide या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपल्या लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाची माहिती घेऊन आलेलो आहोत. तर सुरुवातीला तुम्ही उद्योगमंत्री उदय सामंत यांचं भाषण ऐकले असणार आणि या भाषणामध्ये दोन हजार चारशे महिलांना मोबाईल बक्षीस म्हणून देणार आहेत असे त्यांनी सांगितले आहे. पण नक्की खरंच कोणत्या महिलांना हा मोबाईल मिळणार आहे याबाबत आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर अशा सर्व महत्त्वाच्या माहिती सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या B M C guide या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर येऊ आजच्या व्हिडिओकडे. तर उद्योगमंत्री उदय सामंत यांनी त्यांच्या रत्नागिरीमधील भाषणात नक्की काय सांगितले आहे ते जरा नीट बघा.
चारशे आमच्या सीआरपी महिला भगिनींना हा मोबाईल बक्षीस म्हणून देणार आहे. मी मोफत असा शब्दप्रयोग कधी केला नाही, सहकार्य म्हणून कधी केला नाही. तुम्ही जे काम करताय त्याचं बक्षीस म्हणून दोन हजार.
तर आता तुमच्या लक्षात आले असेल की ज्या दोन हजार चारशे महिला या राज्य ग्रामीण अभियानांतर्गत कार्यरत आहेत त्यांनाच हा मोबाईल मिळणार आहेत. बाकीच्या लाडक्या बहिणींना हा मोबाईल मिळणार नाही आहेत. त्यामुळे हा मोबाईल मिळण्याकरता कोणता फॉर्म भरायचा वगैरेच्या भानगडीत तुम्ही पडू नका. बाकीच्या लाडक्या बहिणींना जुलै ते ऑक्टोबर दरम्यानचे एकूण सात हजार पाचशे रुपये मिळाले असणार आणि ज्या महिलांना हे पैसे मिळाले नाही त्यांना दहा ऑक्टोबर पर्यंत त्यांच्या खात्यात पैसे जमा होणार असे अजित पवार यांनी त्यांच्या भाषणात यापूर्वीच सांगितले आहे. तर मित्रांनो, हा छोटा पण महत्त्वाचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांमध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून सर्वांना या महत्त्वपूर्ण व्हिडिओची माहिती मिळेल. आणि कोणी नवीन प्रथमच आपल्या B M C guide या यूट्यूब चॅनलवर आले असतील तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीच्या अपडेट तसेच सर्व सरकारी योजनांचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या B M C guide या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.